तर अ, नमस्कार मित्रांनो.
नमस्कार.
मित्रांनो, आज अखंड महाराष्ट्राची नजर एका नंदीकडे पडली, तो म्हणजे आपला हा पुढं नंदी आहे. तर बघूया कुठला आहे, काय नाव आहे, अ, कुठून आला. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, कुठून आलेत आपण?
आमचं गाव मंगळवेढा तालुक्यात रेड्डे गाव आहे, नंदेश्वर रेड्डे, तिथून आलो.
बर. हम्म. बरं, आता तिकडून एवढ्या लांब यायचं कसं काय नक्की नियोजन लागलं बरं?
नाही, जास्ती लांब नाही, किती दीडशे किलोमीटर असेल रनिंग हे.
बर.
हा, पहिल्यापासून नाद आहे, त्यामुळे प्रत्येक मैदानाला येतोच आम्ही.
प्रत्येक मैदानाला येत आहे?
हो, प्रत्येक मैदानाला असते गाडी.
बर. अ, कुठं असतो आता नंदी, कुठल्या गावात असतोय?
शो सुरेटावर भेंडोडीकर म्हणून इथं अं, विट्याजवळ भेंडोडी गाव आहे, तिथं पण असतोय, कधी गावाकडे पण असतोय, म्हणजे दोन्ही ठिकाणी असतोय.
बर. हा. अ, काय नाव आहे नंदीचं आपल्या?
अं, वासराचं नाव मास्तर आहे.
मास्तर. काय मास्तर नाव नक्की का ठेवलंय?
त्यांचा जुना बैल एक होता आजोबांनी सांभाळलेला, त्या बैलाची आठवण म्हणून त्याचं नाव मास्तर ठेवलेलं आहे.
बर. बर. अ, जुना बैल होता, त्या आठवणीमुळे मास्तर नाव ठेवलंय.
हो हो.
बरं, कुठनं नक्की घेतलेला बरं हा?
हे लहान वासरू असतं त्यांच्या गावातून रेड्डे म्हणून त्यांच्या पाहुण्याच्या गायचं घेतलेलं वासरू असतं.
बर. अ, काय सांगता, कसं काय म्हणजे अ, कसं पळतंय, किती महिने झालं पळवताय तुम्ही नक्की, थोडी माहिती सांगा.
आता वासरू तसं एक नऊ दहा महिने, नऊ दहा मैदानच आम्ही चालू केले.
बर.
नऊ दहा मैदानापासून पळायला चालू केले, म्हणजे आम्ही गडबड नाही केलेली वासराला. एक साधारण सोळा सतरा महिन्यापर्यंत त्याला ठेवलेला आम्ही असं. आता दोन महिने चालू केले नाही वासरू पळवायला.
बर. अ, सुरुवातीला कशी रिहर्सल कशी असायची नक्की त्याची?
रेसल म्हणजे काय, हे ड्रायव्हर आपलं आहे कंटिन्यू घरचं असल्यासारखं, तिथं येऊन आपल्या गावात तिकडे नाही का रेसल म्हणा किंवा फेरं म्हणा फाटीवरती काढायचो आम्ही.
बर. बर.
मग तिथून पहिल्यापासूनच चांगलं पळतोय वासरू.
हा.
हो.
पहिल्यापासून चांगलं पळ.